जी एंट्री आहे ती मला कळत नाही आहे, कारण ही आपल्या बँकेशी संबंधित नाही आहे. मिहिका मीनाच्या समोर उभी राहून तिला विचारत होती. पण जशी मिहिका तिच्या समोर आली, मीनाने नाक मुरगाळलं आणि दुसऱ्या बाजूला तोंड फिरवून दुसऱ्या एम्प्लॉईसी सोबत बोलू लागली. मॅडम प्लीज हे सांगता का? मला नाही ना जमत आहे. मिहिका पुन्हा मीनाला म्हणाली. मीनाने तिला सांगून मिहिकाला आणि मीनाला केबिनमध्ये बोलावलेलंच होतं. मीना आणि मिहिका केबिनमध्ये आले. रवी म्हणाला, मिस मीना, आपल्या ऑफिसमध्ये नवीन जॉईन झालेल्या एम्प्लॉईंना तुम्ही असं वागता हे माहिती नव्हतं मला. एनिवेज, तुम्ही मिस मिहिकांना माझ्या ऑर्डरनंतर सुद्धा त्यांना कामात हेल्प नाही केली. म्हणजे हा जो ॲटिट्यूड तुम्ही मिहिकाला दाखवत होत्या तो त्यांना नसून तुम्ही तो मला दाखवला आणि मी हे अजिबात टॉलरेट करणार नाही. मीना रवीच्या अशा बोलण्याने आणखीनच घाबरलेली होती. तुम्ही आज सेल्समध्ये फॉलोअपसाठी असाल, कारण तेथे तुम्हाला कोणीच डिस्टर्ब करणार नाही. तुम्ही फक्त आणि फक्त तुमचं काम करत राहाल. Now you can go. Ravi चेहऱ्यावर खोटी स्माईल आणत म्हणाला होता. मीनाला काहीतरी बोलायचं होतं, पण रवीने तिचं काहीच ऐकून नाही घेतलं. मीना उदास चेहऱ्याने केबिनच्या बाहेर आली. मिस मिहिका, आजपासून तुम्ही माझ्यासमोर माझ्या केबिनमध्ये काम कराल, जोपर्यंत तुम्ही व्यवस्थित शिकत नाही. आणखीन एक उदाहरण, उद्यापासून तुम्ही ऑफिसमध्ये 2 तास लेट येणार आहात. रवी चेअरवरून उठून उभा राहत म्हणाला. त्याच्या उभं राहण्याने मिहिका घाबरली. तुम्ही उद्यापासून खुशीला स्कूल बसच्या तेथे ड्रॉप केल्यानंतर 1 तासांसाठी इंग्रजी शिकण्याच्या क्लासला जाणार आहात. मला माहिती आहे हे असं क्लास वगैरे लावून कोणी इंग्रजी शिकायला किंवा बोलायला वाचायला शिकत नाही, पण किमान तुम्हाला बेसिक इंग्रजीची व्याख्या तरी कळेल. रवी मिहिकाला पडलेल्या प्रश्नाचं निरागस करत म्हणत होता. रवी आपल्याबद्दल एवढा विचार करतो ही भावनाच मिहिकाला सुखवत होती. दुसऱ्या दिवसापासून मिहिका खुशीला स्कूल बसला ड्रॉप करून क्लासला जात होती. त्यानंतर ती ऑफिसला येतच होती. पण तिचं असं लेट येणं आणि ऑफिस सुटायच्या वेळेचं घरी जाणं इतरांना खटकायला लागलेलंच होतं. पण बॉसच्या समोर बोलणार कसं आणि बोलणार तरी काय ना? दिवसामागून दिवस सरत होते. मिहिका खुशीची जबाबदारी खूप चांगल्या प्रकारे पार पाडतच होती. खुशीच्या बाबतीत ती कोणतीच हलगर्जीपणा करत नव्हती. तिच्या आजारपणात सुद्धा रात्रभर जागून काढत होती. सख्या आईपेक्षा जास्त माया ती खुशीवर करत होती. सोबतच ऑफिसला देखीलच जात होती. रवी साहेबांनी एवढे पैसे घालून आपल्याला इंग्लिशचा कोर्स लावला तर त्यांचे पैसे वाया जाता कामा नये म्हणून तीही तो मनापासून करतच होती.
काही महिन्यातच मिहिकाचा इंग्लिशचा कोर्स पूर्ण झाला होता. आता ती बऱ्यापैकी इंग्रजी बोलू शकत होती. रवीने घरी देखील तिची इंग्रजीची तालीम घेतलीच होती. या काही दिवसात मिहिका आणि रवी एकमेकांच्या खूप जवळ आलेलेच होते. मिहिका आपला भूतकाळ विसरलेलीच होती. तिच्या मनात रवीबद्दल निर्माण झालेल्या भावना रोखण्याचा ती प्रयत्न करत होती, तर रवी आपल्या भावनांना त्याच्या पद्धतीत मिहिकासमोर जाणवून देतच नव्हता. नीलम मात्र रवीसाठी खूप खुश झालेल्याच होत्या. खुशींची दिवाळीच्या सुट्टी सुरू झालेली होती. रवी, शाळा सुरू झाली तेव्हापासून पोरं कुठं गेली नाही, आपण कुठेतरी नेऊया ना तिला, नीलम, रवी आणि मिहिका सकाळी नाश्त्याला बसलेल्या असताना म्हणाल्या होत्या. हो डॅडा, मला पण जायचं आहे, चल ना जाऊया ना कुठेतरी, खुशी लगेच म्हणाली. ठीक आहे जाऊया आपण, पण कुठं जायचं? रवी खुशीकडे हसत बघून म्हणाला होता. खुशी एक बोट आपल्या हनुवटीवर ठेवून विचार करतच होती की तिच्या अशा एक्सप्रेशनने सगळे हसायला लागले. एक काम कर, आम्ही संध्याकाळी येतो ऑफिसमधून, तोपर्यंत तू विचार करून ठेव नक्की कुठं जायचं आहे म्हणून, रवी नाश्ता संपवून उठत म्हणाला होता. खुशी म्हणाली, ओके. खुशी रवीला ऑल the best करत म्हणाली. मिहिका रवीने ऑफिसला निघताना मिहिकाला आवाज दिला. रवी पुढं काही बोलायच्या आधीच मिहिका नाश्त्यावरून लगेच उठून उभी राहिली. अरे अरे, मला पाहिलं बोलू तर दे ना, आधीच कुठं अर्ध्या अर्ध्या तासांच्या नाश्त्याच्या प्लेटवरून उठतेस. मी म्हणत होतो तू खाऊन घे, मी कारमध्ये तुझा वेट करत आहो, रवी हसत मिहिकाला म्हणाला. मिहिकाने लाजून मान खाली केली आणि हो म्हणाली. मिहिकाच्या अशा वागण्यांवर नीलम आणि खुशी देखील हसायला लागले होते. रवी बाहेर गेला. मिहिका, तू किती घाबरतेस ना माझ्या डॅडाला, ते माझे डॅडा आहेत, डायनासोर नाही, खुशी हसत म्हणाली. मिहिका म्हणाली, एक वेळा डायनासोर परवडला असता, पण तुझे डॅडा नाही. त्याचे ते बटाट्या एवढे डोळेच बघून काळजात धडकी भरते माझ्या, आणि त्यांचं ते रूप मी पाहिलं आहे जेव्हा त्यांना पहिल्यांदा पाहिलेलं होतं, ती विचार करूनच मला अजून भीती वाटते. मिहिका खुशीकडे बघून मुद्दाम हसत मनातल्या मनात स्वतःशीच बोलत होती. काही वेळाने दोघे ऑफिसला निघून गेले. रवीने एका टुरिस्ट कंपनीच्या व्यक्तीला घरी पाठवलं. तो खुशीला दिवसभर नीलमसोबत पिकनिक स्पॉट दाखवत होता. नीलम कंटाळली, कारण खुशीला सगळ्याच ठिकाणी जायचंच होतं. कुठं स्नोफॉल, कुठे बीच, कुठे हिरवीगार टेकडी, कुठं लांबलचक पसरलेली फुलांची बाग. कधी भारतात तर कधी भारताबाहेर. कोणत्याही एका ठिकाणचं नाव तिला ठरवता येतच नव्हतं. सगळंच किती छान आहे, आमची खुशी जरा कन्फ्युजन झाली आहे. तुम्ही एक काम करा, हे तुमचं कॅटलॉग इथेच ठेवून जा. आमच्या खुशीचं एक ठिकाण ठरलं की तुम्हाला कॉल करतो आम्ही. खुशीचं इथे जाऊया तिथे जाऊया ऐकून नीलम आणि तो आलेला टुरिस्ट दोघं पण वैतागून गेले होते म्हणून शेवटी नीलम त्यांना म्हणाली. तो म्हणाला ठीक आहे म्हणून निघून गेला. खुशी, तुला सगळीकडे नाही जाता येणार बाळा. आपण एकच कोणतं तरी ठिकाण सिलेक्ट करूया. दिवाळीचे हॉलिडेज तुला खूप दिवस नाही आहेत. आता तुझा डॅड आला ना की त्याला विचार कुठं जायचं ते म्हणून. नीलम रात्रीच्या जेवणाचे इन्स्ट्रक्शन देण्यासाठी किचनमध्ये गेली. खुशीने नीलमच्या वाक्यांवर मान हलवली आणि टीव्हीवर पेगा पिग बघू लागली. रात्री मिहिका आणि रवी घरी आले. खुशी अजून टीव्ही बघत होती. रवीने जाऊन तिला पाठीमागून भो केलं. खुशी दचकली आणि पाठीमागे वळून बघितलं तर रवी होता. रवीला बघून ती हसली आणि पटकन उडी मारून त्याला मिठी मारली. रवीने सुद्धा तिला मिठीत घेत तिच्या केसात पापू घेतला. जेवला माझा बेबी? रवीने हातातील बॅग खुशीकडे बघत नकळतपणे मिहिकाकडे दिली. आता मिहिका दचकली. ती बॅग घेऊन तशीच उभी राहिली. डॅडा, मला सगळीकडे जायचं आहे, खुशी खालचा ओठ बाहेर काढत म्हणाली. सगळीकडं म्हणजे? रवीला समजलेच नाही म्हणून त्याने पुन्हा तिला विचारलं. तेवढ्यातच नीलम तेथे आल्या आणि म्हणाल्या, अरे सगळीकडे म्हणजे तू टुरिस्ट जी काही ठिकाणं दाखवत होतास ना, तिला ही सगळी आवडलेलीच आहे. सगळीकडे जायचं म्हणाली होती ती. अरे बापरे, सगळीकडे जायचं आहे का? हा तर मोठा प्रॉब्लेम आहे ना. तुझे दिवाळी व्हॅकेशन तर जेमतेम 10 दिवसांचेच आहे ना, आणि सगळीकडे फिरायचं म्हणजे खूप खूप दिवस लागणार आहे. कसं करणार मग? रवी खुशीला मांडीवर बसवत सोफ्यावर बसला होता. मला सगळीकडे जायचं आहे, तुम्ही टीचरला सांगा तसं. दिवाळी व्हॅकेशन मोठं करा म्हणून, खुशी रडवलेला चेहरा करत म्हणाली होती. अरे प्रिन्सेस, यात रडण्यासारखं काय आहे? आपण नेक्स्ट टाइम जाऊया ना लॉंग व्हॅकेशनला, लांब कुठेतरी जाऊया, रवी खुशीच्या डोळ्यात आलेलं पाणी पुसत म्हणाला होता. मी काही बोलू का? रवी खुशीची खूप समजूत काढत होता, पण खुशी त्याचं काहीच ऐकून घ्यायला तयार नव्हती. म्हणून मिहिका मध्येच त्यांना म्हणाली, मिहिमा तू सांग ना डॅडला. खुशी रवीच्या मांडीवरून खाली उतरत मिहिकाचा हात धरून रवीच्या बाजूला बसवत म्हणाली होती. मिहिका ओसाडली आणि जरा सरकून बसली. खुशी, आता एकच ठिकाण ठरव, तुला कुठं जायचं आहे ते. बाकी सगळ्या ठिकाणी जाण्यासाठी तुझं समर व्हॅकेशन सुरू होईल तेव्हा जायचं. आता ना तिथल्या खूप ठिकाणी पाऊस असेल आणि पावसात आपण घराबाहेर पडणार कसं? चिखल असणार ना तिकडं. तिकडं कसा पाऊस चिखल असतो तसा. मग एवढ्या लांब जाऊन पण आपण घरातच बसायचं, मग काय मज्जा येणार? मिहिका खुशीला तिच्या भाषेत समजावत म्हणाली. खुशीला ते पण पटलं, पण आता कुठं जायचं ते तिला नेमकं कळत नव्हतं. माझ्याकडे एक आयडिया आहे, थांब आलेच, मिहिका खुशीला म्हणाली आणि रवीच्या स्टडी रूममध्ये गेली.
रवी आणि नीलमसुद्धा तिच्याकडे बघू लागले होते. काही क्षणात मिहिका आली. तिच्या हातात पृथ्वीचा गोल होता. खुशी, आता आपण एक गेम खेळूया. मिहिका असं म्हणताच खुशी लगेच तिच्या समोर उभी राहिली. मिहिकाने तिला डोळे बंद करायला सांगितलं आणि म्हणाली, आता मी हा गोल फिरवणार. तू कुठे ती त्या गोलांवर तुझं बोट ठेवायचं. जिथे ते बोट असणार तिथे तुला जाता येईल. खुशीने मान हलवली. मिहिकाने तो गोल फिरवला. खुशीने लगेच एका ठिकाणी बोट ठेवलं. रवी बघू लागला कोणत्या ठिकाणांवर खुशीने बोट ठेवलेलं आहे म्हणून. त्याने पाहिलं आणि हसायला लागला. नीलम, मिहिका आणि खुशी तिघी त्यांच्याकडे बघू लागल्या. पॅसिफिक महासागर. मिहिकाने त्यांच्याकडे बघून छोटंसं तोंड केलं. रवीचं तिच्याकडे लक्ष गेलं तसं तिने मान खाली केली. खुशीचं देखील तोंड छोटूसंच झालेलं होतं. काही नाही खुशी, पहिला डाव देवांचा असतो, दुसरा डाव खेळूया का? मिहिका खुशीला समजावत म्हणाली. मिहिकाच्या या वाक्यांवर रवीला हसायला आलं, पण मिहिकाला राग नको यायला म्हणून त्याने तोंड दुसरीकडे फिरवलं. खुशीने मान डोलावून परत डोळ्यांवर हात ठेवला. मिहिकाने गोल फिरवला. खुशीने यावेळी खूप वेळ गोल फिरू दिला. मग एका ठिकाणी बोट ठेवलं. रवीने पुढे येऊन बघितलं. भारतातलं कुलू मनाली. रवीने खुशीकडे बघून क्या बात है असं इशाराने केलं. खुशी खूप खुश झाली होती. मी आताच आपल्या चौघांची उद्याची तिकीट बुक करतो. रवी त्या टुरिस्ट कंपनीला कॉल करू लागला. तेवढ्यातच मिहिका म्हणाली, साहेब मी नाही येत आहे. तिच्या या वाक्यांवर रवीने लगेच कॉल कट केला आणि तिच्याकडे बघू लागला. नीलम आणि खुशी मिहिकाकडे बघू लागले. का नाही येणार तू मिहिका? अरे चल ना, मस्त मजा करू आपण. मी तुला तिकडे अजिबात त्रास देणार नाही, प्रॉमिस, खुशी मिहिकाला म्हणाली. मिहिका तिच्या वाक्यांवर खुदकून हसली. नीलमने विचारलं, का का नाही येणार तू? काकी मला माफ करा, पण तुमच्या घरात राहते. तुम्ही मला तुमच्या ऑफिसमध्ये काम दिलं. आज माझ्यात बाहेर कोणाशीही बोलताना जो काही आत्मविश्वास आहे तो तुमच्यामुळेच आहे. खुशीची केअरटेकर म्हणून मी जरी घरात आणलं तुम्ही मला, तरी मला कधीच ते भासू दिलं नाही की मी एक साधी नोकर आहे म्हणून. पण हे असं माझ्यासाठी एवढा खर्च करून मनालीला नेणं मला नाही जमणार. मिहिका मनातलं सगळं जे आजपर्यंत रवी आणि नीलम काकी यांनी केलं होतं ते बोलून दाखवत होती. एका प्रकारे ती त्यांना हे भासून देतच नव्हती की तुम्ही जे माझ्यासाठी करत आहात तेच खूप आहे. त्यांच्याबद्दल कृतज्ञ आहे. मिहिका, आम्ही जे तुझ्यासाठी करत आहोत ते उपकार म्हणून नाही. तू खुशीसाठी जे करत आहे ना त्याच्यासमोर आम्ही तुझ्यासाठी काहीच करत नाही आहोत. ते खूप कमी आहे ग. आज खुशीची तू आई झाली आहेस. मला वाटलं नव्हतं की माझ्या खुशीला कधी एवढं प्रेम करणारी, माया लावणारी आई मिळेल म्हणून. पण तू खरंच तिची मिहिमा आहेस. सगळे बोलतच होते की दरवाजातून एक आवाज आला.
रवी कोणाच्या तरी आवाजाने सगळ्यांनी त्या दिशेला पाहिलं. एक 27-28 वर्षांची गोरीपान, शॉर्ट केस असलेली, डंगरी घातलेली, टॉप बॉय सारखी दिसणारी मुलगी उभी होती. साधना. रवी आणि नीलम दोघे एकत्र म्हणाले. रवी पुढा झाला. तीही दरवाजातून धावतच रवीकडे गेली आणि त्याला मिठी मारली. नीलमसुद्धा पुढं आल्या. साधनाने रवीला सोडलं आणि नीलमच्या पाया पडली. रवीला मारलेली मिठी मिहिकाला आवडलीच नाही. असं कसं हे लोक सगळे नुसत्या मिठाच मारत फिरतात, मिहिका मनातच म्हणाली. नीलम म्हणाली, अरे साधना बेटा, तू कधी आलीस न्यूझीलंडवरून? नीलम साधनाच्या गालाला हात लावत म्हणाली. साधना म्हणाली, अगं आतू, मी परवाच आले. जेटलेसमुळं कॉल कुठं नाही केला. आज पाहिलं तुम्हालाच भेटावं म्हणून आले. बाय the way, माझी चुटकी कुठं गेली ग? तिला बघायचं आहे मला. केवढी मोठी झाली असेल ना ते, साधना रवीला म्हणाली. खुशी म्हणाली, आंटी. खुशीने नीलमच्या पाठीमागून पुढं येत साधनाला हाक मारली. साधना, ओहो आतू, ही 3 वर्षांची असल्यापासून मला आंटीच म्हणते. मला वाटलं होतं या 2 वर्षात ही मला आंटी बोलायचं विसरलेली असेल, पण ही डेबिस मला अजून पण आंटीच बोलते. रवी, सांग ना रे हिला, साधना रवीकडे तक्रार करत म्हणाली. रवी म्हणाला, बेबी असं नाही बोलायचं तू साधनाला. साधना मोठी आहे ना, थोडं मॅनर्स असायला हवं. व्हेरी बॅड हा. रवी खुशीला असं सांगतानाच खुशीचा चेहरा पडला, पण विचार करत साधनाला म्हणाला, साधना आंटी नको मग काय बोलू दे तुला, पण मला तर आंटीच बरोबर वाटतं ग. असं म्हणून रवी हसून पडू लागला. हां आंटी बरोबर आहे. तू रवी, तूही माझी खेचतोस का रे? थांब, तुला सोडणारच नाही मी आता. रवी आंटी म्हणाला ते आधी साधनाला कळालंच नाही, पण जसं तिच्या लक्षात आलं ती त्याला मारायला धावली. रवी धावत जाऊन सोफ्याच्या मागे गेला आणि तिकडून इकडं साधनापासून वाचवण्याचा प्रयत्न करू लागला. साधना सोफ्याच्या पुढे राहून त्याला पकडण्यासाठी इकडून तिकडं फिरू लागली. मिहिका त्यांचा हा खेळ बघून हसत होती. नीलम आणि खुशीसुद्धा त्यांचा हा खेळ एन्जॉय करत होते. थोड्या वेळाने दोघेही थकले आणि त्या सोफ्यावर जाऊन बसले. नीलम आणि खुशी त्यांच्या समोरच्या सोफ्यावर नेऊन बसले होते. साधना म्हणाली, खुशी बेबी कम here. साधनाने खुशीला जवळ बोलावलं आणि तिला घट्ट मिठी मारली. नीलम म्हणाली, आता येथेच राहणार आहेस ना? मी तुला मागच्या वेळी सारखं त्या हॉटेलमध्ये वगैरे नाही राहू देणार. हां, थांब, आता डिनर अरेंज करते डायनिंग टेबलवर. तुझं सामान तुझ्या काकूकडून इकडंच ठेवायला सांग. उद्या रवीसोबत जाऊन पाहिलं ते घेऊन ये. यावेळी मी तुला येथेच ठेवणार आहे. नीलम किचनमध्ये जात म्हणाली. साधना नीलमच्या मागून मिठी मारून तिला गालांवर पप्पी घेत म्हणाली, आतू तू एवढी स्वीट कशी ग?
घरातली साखर तर नाही ना चोरून खात? रवी म्हणाला. हो हो, असेल, डायबिटीज वाढत आहे तिचा, असेल असेल खात, रवी म्हणाला. नीलम म्हणाली, गप रे, काहीही काय बोलतोस रे तू? रवी, नाही रे, साखर कुठं खाणार मी? डब्बा तर तू लपून ठेवला होतास ना. ती विमल कधी चहा बनवते काही कळत पण नाही. आपली चोरी पकडली जाते की काय असं नीलमला वाटू लागलं होतं. ती लगेच किचनमध्ये पळाली. साधनाचं लक्ष उभ्या असलेल्या मिहिकांकडे गेलं. साधना म्हणाली, रवी, ही कोण आहे? यांची ओळख करून नाही दिलीस तू? साधनाने मिहिकांकडे बघत रवीला विचारलं. रवी म्हणाला, या खुशींच्या केअरटेकर आहेत आणि माझ्या ऑफिसमध्ये जॉबला सुद्धा आहेत. रवीने मिहिकांची ओळख करून देत म्हणाला. साधना सोफ्यांवरून उठली आणि मिहिका समोर उभी राहिली. तिने मिहिका समोर आपला उजवा हात पुढं केला आणि म्हणाली, हाय, I am Sadhana. तुझं नाव काय? मिहिकाने सुद्धा आपला उजवा हात पुढं केला आणि हसून म्हणाली, हॅलो, माझं नाव मिहिका. तुझं नाव खूप छान आहे, अगदी तुझ्यासारखंच, साधना मिहिकाला म्हणाली. रवीची नजर मिहिकांवरच थांबलेली होती. काही क्षण तेथे थांबून मिहिका खुशीला घेऊन तिच्या रूममध्ये गेली. आता हॉलमध्ये साधना आणि रवीच होते. साधनाने रवीच्या खांद्यांवर डोकं ठेवलं आणि म्हणाली, Ravi, I miss you so much. Do you miss me? Sadhana त्याच्या खांद्यांवर आपली हनुवटी टेकत म्हणाली, येस ऑफकोर्स, मी सुद्धा तुला खूप मिस केलं. रवी हसून म्हणाला, लायर, मिस करत होतास तर एकदाही मला कॉल केला नाहीस तू. वरून मी तुला कॉल करत होते तर तेही नाही उचललास तू. साधना तक्रार करत म्हणाली. रवी सोफ्यांवरून उठत म्हणाला, तू गेल्यानंतर इथे खूप काही घडलं. प्रदीप दादा गेल्याचं तुला कळालंच असेल ना? पण त्यानंतर खुशीची सावत्र आई म्हणजे पूजाने त्या एवढूशा पोरीला खूप त्रास दिला होता गं. रवीने घडलेला सगळा प्रकार साधनाला सांगितला. एवढं सगळं घडलं आणि तू मला एकदाही फोन करून काही बोललास नाहीस, साधना दुखी होत रवीला म्हणाली. काय सांगणार होते गं तुला मी? फोनवर हे सगळं सांगणं शक्य नव्हतं ना बाळा. नाहीतर तुझ्या वडिलांशिवाय आता आमचं आहेच कोण गं? नीलम किचनमधून येत साधनाला म्हणाली, I am sorry आतू, एवढं सगळं तुम्ही तिघे एकटे सहन करत होतात आणि आम्ही तुमच्या मदतीला नाही येऊ शकलो गं. साधना नीलमचा हात हातात घेत दिलगिरी व्यक्त करत म्हणाली होती. जाऊ दे गं, जे झालं ते झालं, पण आता सगळं व्यवस्थित आहे, नीलम हसून साधनाला म्हणाली होती. मिहिका खुशीला जेवण झोपवून जेवायला खाली डायनिंग टेबल जवळ आली होती. साधना, नीलम आणि रवी आधी जेवायला बसलेलेच होते. मिहिकाला जरा वाईटच वाटलं, कारण जोपर्यंत सगळे जेवायला येत नाही तोपर्यंत कोणी जेवायला बसत नव्हतं. आज मिहिका मागे राहिली तर तिच्यासाठी कोणीच थांबलेलं नाही, पण तिने दुर्लक्ष केलं. अगं मला वाटतंय तुला अजून वेळ लागेल खुशीला झोपायला. साधनाला भूक लागलेली होती ना, म्हणून मग सुरू केलं आम्ही, नीलम मिहिकाला म्हणाल्या होत्या.
मिहिका म्हणाली, ठीक आहे काकू, असं काही गरजेचं नाही आहे. मिहिका चेअरवर बसत म्हणाली. रवीने एक नजर मिहिकांवर टाकली. साधना आपल्याच नादात रवीसोबत बोलत होती. मिहिका थोड्या वेळाने टेरेसवर गेली. थंडीचे दिवस सुरू झालेले होते तरी म्हणावी तितकी थंडी अजून पडलेलीच नव्हती. पण रात्र असल्याने गार वारा सुटलेली होती. मिहिकाला तिथे फार छान वाटत होतं. टेरेसच्या कडेला टेकून ती समोर गार्डन बघत होती. तेवढ्यातच रवी सिगारेट ओढण्यासाठी टेरेसवर आलेलाच होता. मिहिकाला तेथे बघून त्याने लगेच सिगारेट ट्रॅक पॅन्टच्या खिशात ठेवली आणि तिच्या बाजूला उभा राहिला. मिहिकाचं त्याच्याकडे लक्षच नव्हतं. गार वारा सुटलेला आहे, थंडी नाही वाजत का? रवी म्हणाला. मिहिकाने दचकून त्यांच्याकडे पाहिलं, मग हसून त्याला म्हणाली, हो वाटतंय, पण आवडते अशी हलकी हलकी थंडी हवा. थोडा वेळ थांबून रवीने बोलायला सुरुवात केली. साधना माझ्या मामाची मुलगी आहे. मामी काही वर्षापूर्वी देवाघरी गेली. तेव्हापासून मामांनी साधनाला सांभाळलं. साधना आधीपासूनच माझ्याशी खूप क्लोज आहे. अजून तिच्यात खूप बालिशपणा आहे ना. किंचित हसत पुढे म्हणाला, कधी कधी मला प्रश्न पडायचा, खुशी लहान की साधना? ती कधी तुझं मन नाही दुखावणार, पण कधी जर तिच्या बोलण्यातून किंवा वागण्यातून तुला राग आला असेल तर मला माफ कर, असं त्याला वाटत होतं. रवी मिहिकाकडे तोंड करत म्हणाला होता. मिहिका म्हणाली, त्या खरंच खूप चांगल्या आहेत. मनमिळाऊ स्वभाव आहे त्यांचा. अशा माणसांच्या मनात कोणाबद्दल कधीच काही वाटत नसतं. मिहिका देखील त्यांच्याकडे बघत म्हणाली. रवीने हसून मान हलवली. बरं ते खुशीच्या पिकनिक तर राहिलाच आहे. मगाशी रूममध्ये परत तिने पिकनिकचा विषय काढला होता का? मी वेळ मारून नेली, नाहीतर खाली येणार होती तुम्हाला विचारायला. मिहिका हसत रवीला म्हणाली. रवी म्हणाला, अरे यार, हे तर मी विसरलोच होतो. या साधनामुळे झाले हे सगळं. उद्या प्लीज मला आठवण करून द्या कुलू मनालीची 5 तिकीट बुक करायला. रवी म्हणाला, अहो पण मी. मिहिका काही बोलणार तेवढ्यातच रवी म्हणाला, तू येतेस, मला कारण नको आहे. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी ऑफिसमधून आल्यावर सगळेच कुलू मनालीला जाणार होते. घरात कोणीच नव्हतं. मिहिकाची मैत्रीण राधाच्या दिलेल्या पत्त्यानुसार मिहिकाचे काका काकी आणि मोनू मिहिकाला भेटायला आलेले होते. घरातले नोकर आपापली कामं करायला रोज येत होते. ते आल्याची बातमी नोकरांनी रवीला दिली. रवीने मिहिकाला तिचे काका काकी घरी आल्याचं सांगितलेलंच होतं. पण लगेच कुलू मनालीवरून कसं येणार, आपल्यामुळं बाकीच्यांची ट्रिप खराब होईल म्हणून मिहिकाने रवीला विचारून काका काकीला तेथेच ठेवून घ्यायला सांगितलेलं होतं. रत्नमाला म्हणाली, अहो आपण असं कोणाच्या घरी राहणं बरोबर नाही ना वाटत.
रत्नमाला भिरभिरती नजर बंगल्यांवर फिरवत नंदकिशोरला म्हणाली. मोनू म्हणाली, बाबा, आई बरोबर बोलते. असं मिहिका ताई नसताना राहणं बरोबर नाही ना वाटत. आपण दुसरीकडे जाऊ. 4-5 दिवसांनी ताई येईलच की. वाटलंच तेव्हा येऊ आपण इथं. पण आता नको ना. मोनूसुद्धा नंदकिशोरला म्हणाली. नंदकिशोर म्हणाला, बरोबर आहे तुमचं, पण माझ्याकडे तेवढे पैसे नाहीत की आपण कुठल्या तरी हॉटेलमध्ये राहू शकू म्हणून. नाईलाजाने का होईना आपल्याला इथेच राहावं लागेल. आणि काही दिवसांचा तर प्रश्न आहे ना. एकदा मिहिका इथे आली की तिला आपण सगळं काही सांगून टाकू. बघू ती आपल्याला काही मदत करते का ते म्हणून. नंदकिशोर सोफ्यांवर हातात हात गुंफवून बसलेला होता. नोकरांनी त्यांना पाणी आणून दिलं. काही खायला हवं आहे का म्हणून विचारलं. त्यांचं सामान एका गेस्ट रूममध्ये नेऊन ठेवलं होतं. रत्नमाला आणि मोनूला कसं तरी वाटत होतं. आपण अचानक आलो, त्यात घराचे मुख्य मालक घरात नसताना असं राहणं त्यांना ते काही पटत नव्हतं. नंदकिशोरला देखील ते पटतच नव्हतं, पण पर्याय नव्हता. वेळच तशी आलेली होती त्यांच्यावर. इकडे मिहिकाला आनंद झाला होता की खूप महिन्यांनी ती तिच्या काका काकूंना भेटणार होती. कधी एकदाची त्यांना भेटते असं झालेलंच होतं. तिला पण खुशीचं वॅकेशन खराब होऊ नये म्हणून, तिचा मूड ऑफ होऊ नये म्हणून ती सगळ्यांसोबत एन्जॉय करतच होती. रवी, एवढं लांबून टकमक बघण्यापेक्षा एकदाचं सांगून मोकळं हो ना. वाहणाऱ्या नदीच्या बाजूला असलेल्या दगडांवर बसून मिहिका पाणी हातात घेऊन खुशींवर उडवत होती. त्यांना तसं करताना रवी बघतच होता. त्यांच्या एकटक तिच्याकडे बघण्याचं साधनाने खूप वेळा नोटीस केलेलंच होतं. तिला जाणीव झालेलीच होती की रवीच्या मनात मिहिकांसाठी काहीतरी आहेच, म्हणून तिने त्याच्यासमोर विषय काढलाच. रवी म्हणाला, काय बोलतेस ग तू? मला काहीच कळत नाही आहे. रवी साधनांपासून नजर चोरून दुसरीकडे बघून लागला होता. साधना म्हणाली, अरे कोणाला फसवतेस तू? मला? आपल्याला येऊन 1-2 दिवस झालेले आहेत, पण तुझं जे काही चोरून चोरून तिला बघणं चाललेलं आहे ना, सब समझ आता है, हमारी भी आंखें है. साधना नौटंकीपणे हातवारे करत त्याला म्हणाली. रवी म्हणाला, रवीला तिच्या या नौटंकीवर हसायला आलं. मग म्हणाला, तू ना उगाच पराचा कावडा करतेस ग. रवी साधनाला म्हणाला. साधना म्हणाली, अरे यार, तू परा कावडा सगळं सोड. तुला मी साधा प्रश्न विचारलेला आहे. Do you love her or not? Ravi उगाच आपल्या बोलण्यात गुंतत आहे जाणवत तिने पुन्हा तोच प्रश्न विचारला. रवी म्हणाला, यस. रवीने मिहिकाकडे बघत उत्तर दिलं. साधना म्हणाली, अरे मग वाट कसली बघतोस? सांग ना तिला जाऊन. I am sure ती तुला नाही म्हणणारच नाही.
साधना पण रवीला साईड हग करत म्हणाली होती. रवी म्हणाला, तुला जसं वाटतंय तसं मला नाही वाटत. ती नेहमी कोणत्या तरी दबावाखाली वावरते असं मला वाटतं. तिच्या मनात सुद्धा माझ्याबद्दल त्याच फिलिंग आहेत का? रवी मिहिकाकडे बघत साधनाला म्हणाला होता. साधना म्हणाली, व्हाट? याचा अर्थ काय? आग दोनों तरफ से लगी है. अरे मग विचार कसला करतोस, लग्न करून टाक की. साधना खुश होत म्हणाला. रवी म्हणाला, विचार यायचा की तिला सांगावं, विचारावं, पण माहीत नाही ती कशी रिॲक्ट करेल. आणि महत्त्वाचं म्हणजे तिचा पास्ट लाईफबद्दल ती कधीच काही बोललेली नाही, not even आईशी. तिचा पास्टमध्ये काहीही असेल तरी मला काही फरक पडणार नाही, पण जेवढं मी तिला ओळखतो आहे ती त्या पास्टमुळंच काहीशी बेचैन राहते. रवी साधनाला म्हणाला. साधनाने रवीला साईडला हग केलं आहे हे थोड्या अंतरावर बसलेल्या मिहिकाने पाहिलेलं, पण आपल्याला काहीच फरक पडत नाही म्हणून तिने असं दाखवलेलंच होतं आणि पुन्हा खुशीसोबत खेळू लागली. साधना म्हणाली, पण एक मानलं पाहिजे, ही दुसऱ्यासमोर आपल्या फिलिंग मस्त हाईड करते. तुला बरं कळतं तिच्या मनातलं. साधना हसत रवीला म्हणाली. रवी म्हणाला, अरे मला पण खूप वेळ लागला नजरेचे खेळ समजायला. रवी मिहिकाकडे बघत हसून म्हणालेला होता आणि मान खाली घातली. ओहो बॅलिश साधना रवीचे गाल ओढत म्हणाली. अरे यार दुखले ना ग गाल, रवी स्वतःचे गाल चोळत म्हणाला होता. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.